फक्त बवणी करून घ्यायची, फक्त व्यवस्थित मागा.
बाबा चांगला माणूस आहे.
जागावर दादा.
देऊ नको बाबा, चांगला माणूस आहे.
आमच्या म्हाताऱ्यांना आता मी सुट्टीवर आलोय, मी फौजी आहे, फक्त वासरू घेऊन द्या.
वासरू नाही, तुम्ही नावच घ्यायच्या.
माझा नंबर घेऊन जा.
तुम्ही डायरेक्ट
युट्यूबला बघून
हा, त्याच्यामुळे नान करशाल तुम्ही.
तुम्ही खुद म्हणशाल का वासरू दिलं काय दिलं बुवा असं.
तर मित्रांनो, या वासरांचा चालू आहे व्यवहार.
नाही मग वासराचा.
काय सांगा तू शेवट?
मी त्याचे 50 सांगा, त्या 37 मागे ना.
त्याच्यावर नको आपल्याला, त्याच्यावर नाही.
नाही, असं नाही मग होत नाही दादा.
एवढं बी का राव मला, मी सुट्टी काढून
बरं बरं, तुम्ही सांगा जाऊ द्या फौजी साहेब, आता जाऊ द्या. फौजी हा.
हे फौजी कोणतं गाव?
अहो, मी 30ला मागला तर किती वर तुम्ही त्या
महादेव शिवाजी डोंगरे, राहणार ब्राह्मण संघ, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.
फौजी येते.
फौजी.
फौजी वासरू घ्यायला आले.
नाही, देऊन टाका बरं का.
नान फक्त नान करायचा.
फौजी आहे ना, यांना डिस्काउंट नफा कमवायचा नाही.
हा, त्यांना मुद्दल झाली तरी इकडून मोकळं व्हायचं.
मुद्दल मध्ये देऊन टाका.
हा, जाऊ द्या, फक्त नाव करून घ्यायचं फक्त. नाही नाही नाही.
45 ला घेता का? 50 सांगितलं फक्त तुमच्यासाठी.
हे इकडे थांबा आता तुम्ही 2 मिनिटं.
बाबा थोडा तुम्ही
इकडे या.
फौजीची नोट घ्या.
मी काय म्हणतो, वडील आहे त्यांच्यावाले.
वडील आहे रे, वडील. वडील वडील.
घ्या, तुमचा बी हात घ्या डायरेक्ट.
तुम्ही द्या किंवा नका द्या, कोले रुपया देणं नाही, कोले काही नाही.
हे फक्त नावावर करून घ्यायचं आज.
40,000 रुपये गोरा दी द्यावा ना, विषय सोड द्यावा जावा.
जा. जा, मार जा. जाऊ द्या. पैसे नाही कमावले आज. आज पैसे नाही कमावले, फक्त फौजीला फौजीन नाव घ्यायला पाहिजे फक्त, फौजीने.
कमावला असेल तर याच्यात.
फौजीन नाव घ्यायला पाहिजे फक्त.
40,000 मध्ये फायनल व्यवहार झालेला.
फौजीने फक्त नाव घेतलं पाहिजे.
चला इकडे रे.
सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा या.
हे फौजी आहे, यांना फक्त पैसा नाही कमावला, फक्त मुद्दल रुपयात वासरू देऊन टाकला आज.
बरोबर. काय?
मी महादेव शिवाजी डोंगरे.
महादेव शिवाजी डोंगरे.
हा, राहणार ब्राह्मण स्वयं, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.
40,000ला घेतले?
या हा घेतला 40,000.
40ला दिला.
40ला दिला.
हा.
जोड आहे?
नाही अहो, एक बी मागून राहिले ते, एक घेतला त्यांना धावळा.
शर्यतीसाठी घेतला.
शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी.
तर मित्रांनो, आज सिंगल गोऱ्याचा व्यवहार झालेला आहे. 40,000ला दिलेला आहे. आर्मी जवान होते मित्रांनो, त्यांना दिलेला आहे. बुलढाणा येऊन आलेले होते.